शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
वरिष्ठ व निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता माहिती उपलब्ध करून देण्याबाबत दिनांक पंधरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी राहूल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य यांचे पत्र. दिनांक वीस जुलै दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयान्वये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील पूर्ण वेळ शिक्षक यांना वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षणाबाबत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र राज्य, पुणेमार्फत नियोजन सुरू आहे. प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील शिक्षकांच्या वरिष्ठ व निवड वेतनश्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षणासाठी शिक्षकांची ऑनलाईन नोंदणी करण्याकरिता पोर्टल विकसित करण्यात येत आहे. सेवार्थ प्रणालीमार्फत अद्ययावत माहिती सदर पोर्टलसाठी आवश्यक असल्याने आदिवासी विकास विभागाच्या शाळेतील शिक्षकांची सोबतच्या विहित नमुन्यातील रिअल टाईम माहितीच्या सेवार्थ प्रणाली ए पी आय सेवापूर्व विभागाच्या या ईमेल I डीवर लवकरात लवकर उपलब्ध करून देण्यात यावी, अशी विनंती आयुक्त, आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य, नाशिक यांना करण्यात आलेली आहे. राज्यातून इतरही जिल्ह्यातील अनेक शिक्षकांचे बारा वर्ष, चोवीस वर्ष पूर्ण झालेले असून वरिष्ठ व निवड श्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण पूर्ण न झाल्याने सदर वेतन श्रेणीपासून संबंधित शिक्षक वंचित आहेत. राज्यातील अशा शिक्षकांची माहिती संकलित करून अशा शिक्षकासाठी वरिष्ठ व निवड वेतनश्रेणी सेवांतर्गत प्रशिक्षण सुरू करण्यासाठी प्रशासनाने तात्काळ आदेश काढतील अशी अपेक्षा.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या.